सोमवारी AMRAVATI जिल्हा परिषदेवर प्रशासक बसताच विरोधकांनी प्रशासक असलेले मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांच्यासमोर तक्रारीचा पाढा वाचायला सुरुवात केली. तर दुसरीकडे AMRAVATI जिल्हा परिषदेत मागील काळात भाजप पदाधिकाऱ्यांवर झालेल्या अन्यायाची पुनरावृत्ती होऊ नये आणि सर्व सूत्रे प्रशासनाच्या हाती आल्यामुळे जिल्हा परिषदेतील विरोधी भाजप सदस्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कारही केला. जिल्हा परिषदेवर प्रशासक बसल्यामुळे सर्व अधिकार आता प्रशासनाच्या हाती आले आहे. येणाऱ्या काळात विरोधकांसोबत दुजाभाव होऊ नये यासाठी सभागृहातील भाजपच्या सदस्यांनी थेट प्रशासकांसमोर तक्रारीचा पाढा वाचला. सभागृहात असताना सत्ताधारी काँग्रेसने विरोधकांवर कसा अन्याय केला, भाजपाच्या सदस्यांनी ग्रामीण भागात केलेल्या विकास कामांचे श्रेय हे सत्ताधारी काँग्रेसने कसे केले, अशा तक्रारींचा सूरही त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासमोर काढला. तसेच जिल्हा परिषदेवर प्रशासक बसल्यामुळे जिल्हा परिषद काँग्रेस मुक्त झाली आणि प्रशासक म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सर्व सूत्रे आली. या अनुषंगाने भाजप सदस्यांच्या वतीने त्यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान देखील करण्यात आला. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.